नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय. 14 तारखेला महाराष्ट्र बंद. 12 फेब्रुवारी सोमवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. जरांगे पाटील यांनी या उपोषणादरम्यान अन्न, पाणी आणि औषध उपचार घेण्यास नकार दिला आहे. सगळ्या सोयऱ्यांना त्या नोंदी आधारे आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली आहे. सरकारने या संदर्भात अध्यादेश काढला आहे आणि त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी अशी जरांगे पाटील यांनी मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, बीडमध्ये धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी इशारा मेळावा घेण्यात आला आणि याच इशारा मेळाव्यामध्ये धनगर आरक्षणाच्या पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. येत्या 17 फेब्रुवारीला आरक्षणासाठी 50 लाख धनगर बांधव हे चौंडी येथून मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी जाणार आहेत. तसा निर्धार बीड येथे झालेल्या इशारा मेळाव्यात घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, अवकाळी पावसामुळे विदर्भाला अक्षरशः झोडपून काढले आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे विदर्भातील शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच आगामी 15 फेब्रुवारीपर्यंत विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तुरळक ते विरळ पावसासह गारपीट होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. या सगळ्या परिस्थितीवर आमचं लक्ष आहे आणि तसे अलर्ट देखील देण्यात आले आहेत, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आहेत. त्यातच आता सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. 14 तारखेला शांततेमध्ये महाराष्ट्र बंद पाळा असं आवाहन सकल मराठा समाजाकडून करण्यात आलं आहे. 14 फेब्रुवारी रोजी मराठा आरक्षणाच्या कायद्यासाठी महाराष्ट्र बंदचे आवाहन सकल मराठा समाजाने केलं आहे. सोशल मीडियावर महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं असलं तरी सकल मराठा समाजाकडून मात्र याबाबत कोणतीही अधिकृत पुष्टी करण्यात आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, गेल्या आठवड्याभरात राज्यभरात घडलेल्या हत्या आणि गोळीबाराच्या घटना व त्याला सत्ताधारी गटाकडून असलेले प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन अतिशय घातक आहे. यातून राज्यात विरोधी पक्षावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. याची जबाबदारी घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 12 फेब्रुवारीला कल्याणमध्ये येत आहेत. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी रस्त्याच्या लगत फुटपाथवर असलेल्या दिव्यांग बांधवांच्या टपऱ्या हटविण्यात आल्या. या कारवाई विरोधात दिव्यांगांनी KDMC आयुक्तांच्या घराबाहेर ठिय्या आंदोलन केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने ग्राहकांसाठी एक नवी सुविधा सुरू केली आहे, ज्याचा ग्राहकांना मोठा फायदा होऊ शकतो. प्युअर फॉर शुअर असे या योजनेचे नाव असणार आहे. BPCL कंपनीकडून ग्राहकांना देण्यात येणाऱ्या सिलेंडरची गुणवत्ता आणि त्याच्या प्रमाणाची हमी देण्यासाठी ही नवीन सुविधा आणली आहे. देशातील ही अशा प्रकारची पहिलीच सेवा दिली जाणार आहे, ज्यामध्ये ग्राहकांना QR कोडसह सिलेंडरची डिलिव्हरी दिली जाईल.